नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, ब्राह्ममुहूर्तावरती उठल्यानं अनेक शारीरिक आणि मानसिक लाभ होतात, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं आपली प्रगती होतेच, शिवाय आध्यात्मिक उन्नती देखील आपली साध्य होते. तर कशी, तेच आजच्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे ते पाच वाजून तीस मिनिटे असा पावणे दोन तासांचा कालावधी असतो. याला रात्रीचा चौथा प्रहर अथवा उत्तर रात्र असंही म्हटलं जातं. या काळामध्ये अनेक गोष्टी अशा घडत असतात ज्या दिवसभराच्या कामासाठी लागणारी ऊर्जा आपल्याला देऊन जातात. या मुहूर्तावरती उठल्यानं आपल्याला एकाच वेळी नऊ फायदे मिळतात. यातील सर्वात पहिला फायदा म्हणजेच या काळामध्ये ओझोन वायू हा पृथ्वीच्या वातावरणाच्या सर्वात खालच्या थरामध्ये जास्त प्रमाणामध्ये आलेला असतो. या ओझोनमध्ये मानवाला श्वसनासाठी आवश्यक असणारा प्राणवायू मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे या काळामध्ये उठून उजवी नाकपुडी चालू करून दीर्घ श्वसन केलं असता रक्ताची शुद्धी होते. रक्तामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यानं तुमचं हिमोग्लोबिन सुधारतं. त्यामुळे नव्वद टक्के रोगांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. त्यानंतर दुसरा फायदा असा की या काळामध्ये मंद प्रकाश असतो. डोळे उघडल्यानंतर एकदम लख्ख प्रकाश डोळ्यांवरती पडला तर काही काळ आपल्याला काहीच दिसत नाही. असं वारंवार होत राहिलं तर डोळ्यांचे विकार आपल्याला जडतात आणि आपली दृष्टी ही क्षीण होत जाते. तसं होऊ नये म्हणून या ब्राह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायला हवं. आता तिसरा फायदा म्हणजे या काळामध्ये पंचतत्वांपैकी वायुतत्व जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतं आणि मानवी शरीरातील अपान वायू हा कार्यरत असतो. हा अपान वायू मलनिस्सारण आणि शरीरशुद्धीचं कार्य करतो. हा वायू कार्यरत असताना मल बाहेर टाकण्याचं कार्य कोणताही जोर न लावता अगदी सहजपणे होऊ शकतं. जोर लावावा लागल्यास हळूहळू तुम्हाला मूळव्याध होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे मूळव्याध होऊ नये आणि उत्तम शरीरशुद्धी व्हावी यासाठी याच काळामध्ये मलनिस्सारण करावं. तसेच जैविक घड्याळाप्रमाणे या काळात मोठ्या आतड्यांमध्ये आपली ऊर्जा कार्यरत राहते. आता चौथा फायदा म्हणजे आपल्या शरीरामध्ये दिवसभर जमा झालेली घाण नऊ ठिकाणावरनं बाहेर पडत असते. या नऊ ठिकाणांना नवद्वार म्हणतात. ती नवद्वार म्हणजेच दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, एक तोंड, एक शिश्नद्वार आणि एक गुरुद्वार.
या नऊ ठिकाणी रात्री शरीरातील घाण ही जमा होते. त्या घाणीमध्ये अनेक जीवाणू विषाणू असतात जे रोग उत्पन्न करू शकतात. या जीवाणू विषाणूंना सूर्यप्रकाश मिळाल्यास त्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते आणि आपण रोगाला बळी पडतो. हे होऊ नये यासाठी ब्राह्ममुहूर्तावरती उठून ही घाण शरीरातून बाहेर काढून टाकायला हवी. आता पाचवा फायदा म्हणजे सूर्योदयाच्या आधी ब्राह्ममुहूर्तावरती स्नान केल्यानं त्वचेची रंध्र मोकळी होतात. त्यामुळे शुद्ध हवा आतमध्ये शोषली जाऊन सर्व अवयवांना शुद्ध प्राणवायू मिळाल्यानं संपूर्ण शरीर दिवसभराच्या कामासाठी ताजंतवानं होतं. दिवसभर काम केलं तरी आपण एकदम फ्रेश राहतो. सहावा फायदा म्हणजेच या काळामध्ये मेंदूतील स्मरणशक्तींची केंद्र आणि इतर केंद्र ही जागृत असतात. या काळामध्ये विद्या अध्ययन केल्यानं इतर वेळेपेक्षा जास्त काळ आपल्या ते स्मरणामध्ये राहतं. तसेच या काळामध्ये ओंकार याचा जप केल्यास मेंदूतील स्मरणशक्ती केंद्र तसेच इतर शक्ती केंद्र ही देखील जागृत होतात. सातवा फायदा म्हणजे सूर्योदयावेळी अनेक प्रकारच्या आरोग्यदायी लहरी वातावरणामध्ये सूर्यकिरणांद्वारे येत असतात. त्या आपल्या त्वचेद्वारे शोषल्या जातात, परंतु त्वचेची रंध्र मोकळी असतील तर ती शोषली जातात. त्यासाठी ब्राह्ममुहूर्तावरती उठून शरीरशुद्धी करायला हवी. त्यानंतर आठवा फायदा म्हणजेच या काळामध्ये आपण ओम या मंत्राचा जप साधना केल्यास सप्तचक्र जागृत होतात. कारण या मुहूर्तावरती वातावरण शुद्ध असल्यानं जास्त प्रमाणामध्ये कंपनं निर्माण होतात आणि या कंपनांद्वारे कुंडलिनी जागृत होते. आता नववा फायदा म्हणजेच या मुहूर्तावरती अनेक पुण्यात्मे सिद्धात्मे हे परलोकातून पृथ्वी तलावरती आलेले असतात. या पुण्यात्म्यांना सिद्धात्म्यांना आपण साधनेद्वारे भेटू शकतो आणि उत्तम मार्गदर्शन देखील मिळवू शकतो. तर असे एकूण नऊ फायदे आपल्याला एकाच वेळेस ब्राह्ममुहूर्तावरती उठून स्नान आणि आदी कर्म केल्यानं आपल्याला मिळू शकतो. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं ब्राह्ममुहूर्तावरती उठल्याने या प्रकारचे फायदे तुम्हाला होतील की ज्याचा तुम्ही विचारही करू शकणार नाही. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.